पोलीस या पदाबद्दल आकर्षण असेल किंवा तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय माहितीपूर्ण आहे. नमस्कार, इग्नाइट पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवर मी सागर हंगे आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत पोलीस कॉन्स्टेबल अर्थात ज्याला आपण पोलीस शिपाई म्हणतो त्याच्या कामाचं स्वरूप, त्याला सुट्ट्या किती असतात, त्याला पगार किती मिळतो आणि त्याचं promotion कसं होतं. तेव्हा आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला या सगळ्या विषयाची संपूर्ण माहिती मिळून जाईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात आधी 7व्या वेतन आयोगानुसार आज सध्या पोलीस कॉन्स्टेबल किंवा पोलीस शिपायाला पेमेंट भेटतो. एक ढोबळमानाने तो पेमेंट जर बघितला आपण तर तो जवळजवळ 42,000 रुपये इतका पेमेंट हा तुम्हाला सुरुवातीला स्टार्ट होतो. पण यातनं अनेक टॅक्सेस आणि बऱ्याच गोष्टी कट होतात, ते सगळं कट होऊन पेमेंट तुम्हाला हातामध्ये मिळतो जवळपास 34,000 रुपये, लक्षात घ्या. पण हे जरी कट असलं तरी हे नंतरच्या काळामध्ये तुम्हाला रिटायरमेंट चॉईस वगैरे मिळणारच आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, चला मग आता पुढे promotion कसं होतं, तर ज्यावेळेस तुम्ही पोलीस शिपाई म्हणून भरती होतात त्यानंतर साधारणतः 10 वर्ष काम केल्यानंतर तुम्ही होता पोलीस हवालदार. एक 10 वर्ष हा जवळपास 10 वर्ष एवढं काम केल्यानंतर तुम्ही होताय हवालदार. त्याच्यानंतर साधारणतः एक 10 वर्ष काम केल्यानंतर तुम्ही होणार आहेत APSI, assistant police sub inspector, अर्थात ज्याला आपण सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणतो. आणि त्यानंतर पुन्हा एक 8 ते 10 वर्ष काम केल्यानंतर तुम्ही होणार आहे पोलीस उपनिरीक्षक, अर्थात ज्याला आपण PSI असं म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, जेवढ्या लवकर तुम्ही भरती व्हाल तेवढा जास्त कालावधी तुम्हाला PSI म्हणून काम करण्याची संधी मिळेल. ठीक आहे, त्यामुळे 12वी झाल्या झाल्याच आपण कसं भरती होऊ या दृष्टीनं प्रयत्न करा. आणि यानंतर मग डिपार्टमेंटलच्या एक्झामही असतात, त्यावरती आपण नंतर कधीतरी बोलूया. पण साधारणतः promotion जे आहे ते हे पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच पोलीस कॉन्स्टेबल झाल्यानंतर तुम्ही PSI पदापर्यंत जाऊन तिथे रिटायर होऊ शकतात, लक्षात घ्या. पुढे बघा, सुट्ट्या किती सुट्ट्या मिळतात साधारणतः पोलीस कर्मचाऱ्याला. तर बघा, पोलीस कॉन्स्टेबलला किरकोळ रजा 12 आहेत, हे वर्षात सांगतोय पूर्ण. अर्जित रजा 45 आहे, मेडिकलच्या रजा 20 आहेत आणि साप्ताहिक 52 आहेत. अशा ह्या सुट्ट्या मिळतात. आणि महिला उमेदवारांच्या बाबतीमध्ये त्यांना प्रेग्नन्सी लीव्ह आपण ज्याला म्हणतो, म्हणजे जेव्हा महिलांना त्या बाळ होतं किंवा बाळ होण्याच्या त्या दरम्यान त्यांना 6 महिन्यापर्यंत पगारी सुट्टी मिळते 2 मुलांसाठी, 2 अपत्यांसाठी. ठीक आहे, चला. आणि ही सुट्टी जर वडील संगोपन करणार असतील तर वडिलांच्या बाबतीतही ही सुट्टी लागू होते. ठीक आहे, चला मग आता पुढे सवलती, काय सवलती असतात पोलीस शिपायाला किंवा कॉन्स्टेबलला? तर तशा भरपूर सवलती आहेत, त्यातल्या काही प्रमुख सवलतीमध्ये आपण चर्चा करतोय. अचानक मृत्यू झाल्यास अनुकंप. भरती झाल्यानंतर सर्व्हिसमध्ये असताना जर तुमचा मृत्यू झाला तर मग तुमच्या जागेवर तुमच्या कुटुंबातील एका सदस्याला सरकारी नोकरी मिळते, तुमच्या जागेवर त्याला घेतलं जातं. ठीक आहे. नंतर मेडिकल सुविधा. जर मेडिकल इमर्जन्सी उद्भवली, तुमच्या कुटुंबातील आई वडील, तुमचा भाऊ, तुमची बहीण अविवाहित असतील आणि ते जर आजारी पडले तर त्यांचं मेडिकलचं बिल जवळजवळ 90% माफ होतं. आणि रिटायरमेंट फंड, आता जो तुमचं पेमेंट आहे त्या पेमेंटमधनं बराच टॅक्स आणि इतर काही गोष्टी कट होतात. त्याच्यामध्ये DCPS नावाचा जो फंड आहे तो फंड जो कट होतो तो नंतर तुम्हाला मिळतो रिटायरमेंटच्या वेळेस. एक रकमी रक्कम तुम्हाला त्यावेळेस मिळते, लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही रिटायरमेंट होतात त्यावेळेस. चला, मग अशा प्रकारे ह्या सुविधा ज्या आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी प्राप्त होतात. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट मग कामाचं स्वरूप. आता तुम्ही भरती झाल्या झाल्या लगेच तुम्हाला असं काही जबाबदारीचं काम नसतं. भरती झाल्यानंतर तुम्हाला ट्रेनिंग असतं आणि ट्रेनिंग नंतर मग साधारणतः तुम्हाला पोलीस मुख्यालय किंवा पोलीस अधीक्षक कार्यालय, पोलीस आयुक्त कार्यालय यांसारख्या ठिकाणी तुम्हाला काही दिवस, काही वर्ष हा ठेवलं जातं तुम्हाला. त्यानंतर मग तुम्हाला नियुक्ती पोलीस स्टेशनला असेल किंवा मुख्यालयामध्ये असेल, कुठेही असेल, तर सुरुवातीला तुम्हाला काही असं स्वतःहून कुठलंही काम करायचं नसतं, फारशा जबाबदाऱ्या नसतात, फारसे सुरुवातीला अधिकारही नसतात. तर तुम्हाला सुरुवातीला वरिष्ठांच्या नेतृत्वाखाली किंवा वरिष्ठ तुम्हाला जे आदेश देतील त्याप्रमाणेच तुम्हाला ते काम करायचं असतं. आणि मग जसं जसं तुमची सर्व्हिस वाढेल, जसं जसं तुमचं promotion होईल, त्या पद्धतीने मग तुम्हाला बाकीचे सगळे काही अधिकार जे आहेत ते तपासाचे वगैरे तेही प्राप्त होतात. ठीक आहे, चला. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मग आता ह्या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये जर तुम्हाला भरती व्हायची इच्छा असेल, तुमचं पोलीस बनण्याचं स्वप्न असेल, तर तुम्हाला योग्य गायडन्स व्हावं या अनुषंगानं Ignite Academyच्या माध्यमातून ही रेकॉर्डेड बॅच पोलीस भरतीची फक्त 999 रुपयामध्ये उपलब्ध करून देण्यात येत आहे. आणि जर तुम्हाला लाईव्ह बॅच हवी असेल तर ही बॅच 2 जानेवारी 2024 पासून सुरू होत आहे, ज्याची फी फक्त 1199 रुपये आहे. आणि विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट म्हणजे आता ख्रिसमस चालू आहे, ख्रिसमसच्या अनुषंगानं Ignite Academyच्या ऑनलाईन बॅचेसवर 20% डिस्काउंट आहे. त्यामुळे तुम्ही कुठलीही बॅच घ्या, जी तुम्हाला फीस सांगितली त्यामध्ये तुम्हाला आणखी 20% डिस्काउंट मिळणार आहे. आणि पोलीस भरतीच्या परिपूर्ण तयारीसाठी हे Ignite Academyचे दोन पुस्तकं आहेत, पोलीस ट्रिकी ठोकळा आणि 17,700 वन लायनर. हे पुस्तक तुम्हाला पोलीस भरतीमध्ये खूप उपयोगी ठरेल. तुमच्या पोलीस बनण्याच्या प्रवासामध्ये हे पुस्तक तुम्हाला खूप चांगली मदत करेल.
बॅचबद्दल, पुस्तकाबद्दल किंवा पोलीस भरतीच्या कुठल्याही माहितीबद्दल काही शंका असेल, काही विचारत असेल तर 8888996116 या नंबरला संपर्क करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या पोलीस भरतीची तुम्ही तयारी करत असाल तर पोलीस भरतीची वेळेत आणि अधिकृत माहिती तुम्हाला उपलब्ध व्हावी असं वाटत असेल तर आजच या इग्नाइट पोलीस भरती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या पोलीस तुमच्या बनण्याच्या संपूर्ण प्रवासामध्ये आमची सगळी टीम तुमच्या सोबत असणार आहे, तुम्हाला सखोल असं गायडन्स होणार आहे. तेव्हा आजच चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया.